नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा बघा, ह्यो बी माझ संग नाश्ता करतोय. खाच हे घे. धर धर. त्याला दूध आणि दिले खायला. पाव पाव आणलाय, गरम केलाय, खाते. तर चला उरकूया, आज जायचं आहे चिवला आणायला शाळेतनं. दीदीचं एक्स्ट्रा क्लासेस आहे, मग आणायला लागतं मला तिला. चला उरकूया पटपट काम. दिदा आहे उभास, त्याला ठेवली खिचडी मुरायला. चिवला लागते खीर. पटापट उरकते, आल्यावर खीरच बनवते. सारखं बाहेर जायला लागतं. हे चला चला आतमध्ये चला चला या. आता शिकायला लागले त्याला. आता खाल्ले पोटभर, आता चार्जिंगला लावते मोबाईल. बसवणार आहे. चल जा घरात, चल चला चला चल जा. त्याला एकट्याला ठेवलंय घरात. पितो या नंतर. चला जाऊया आता पहिले त्यांना घेऊन. बघा, आली चिवला शाळेत न्यायला. अजून काय पोचली नाही, चालली आहे. तुला आहे ना पाव घेतला आणि मी चाय पिणार. खाला मस्का पाव. मग आता इडली घेतोय आम्ही. मस्का पाव खाल्ला त्याने. बघा, मी ना चोरून झाड घेतलं, कारण की बिना चोरता झाड वाढत नसतं मनी प्लॅटचं. चला आता घरी चाललो. खाल्ली इडली वगैरे. मग आता दीदी येईल कधी, तिचं कधी लेक्चर संपेल तेव्हा. चला घरी आम्ही. तर बाहेर पळायला लगेच खेळायला. बाजूला आहेत ना कुत्री, तर त्यांच्याकडे खेळायला जाते ती. जातो, त्याला दमच निघत नाही. चला आता खीर बनवते आणि खिचडी.
मी खिचडी बनवते आणि खीर बनवली आहे. फक्त उपवासासाठी दीदीला हे तर कधीतरी बनते. मम्मीने नाही उपवास धरलाय.
दी जाऊ पासे म्हणा.
हा.
चला चला चला. तर या बघा सर्वांनी खिचडी खायला. गरम गरम खिचडी कशी वाटते चिव दीदी? ती तू खिचडी खाते का चांगली म्हणायला? खीर, हिला खीर आवडती तर हिला खिचडी आवडते. मला यापैकी दोन्ही काहीच नाही आवडत, तरी मी खाते. आता भूक लागली, जेवण नाही बनवलं मला मी काय, हेच खाणार आहे. तसं बी येताना इडली खाल्लेली दोघींना. बसका पाव बी खाल्ला या हिनं, मी एकच घास खाल्लेला है ना. तो ना इथं दुखतंय, तो उसानं हाणलेलं तिला बी तिथं दुखतंय. एक एक फटका दिलेला दोघींना. लय दमावते ती, भांडणं करते ती.
ती म्हणतात ना, सख्या बहिणी पक्क्या वैरणी, तशाच बनायला लागल्या दोघी, आहे ना ग? नाही ना बनल्या ना, नरडच दाबीन दोघींचं. तर या सर्वांनी खिचडी खायला गरम गरम. निघालो क्लासला. तर बघा, आता क्लास सुटला, आम्ही चाललो. मग सुटच केलं नाही जाताना. तर शेंगदाणे इथे 10 रुपयाचे. स्नेहा बी खाते.
माझं नाव पण.
बघा, आता आली घरी क्लासवरून. तर चिवनं माझ्या लय भारी वेणी घातलेली, पण मला काय आवडली नाही. तर मी तिचं केस सोडली. आता दोन वेण्या घालते तिच्या मस्त पैकी.
दोन वेण्या नाही जसं.
मधनं पुढनं पुढनं पुढनं
हा.
असं वेण्या घालते. तर ती शिकते या ना, तर कुणी हसू नका हं. आहे ना?
नाही.
तर चालेल, वेणी घालूया आपण, चला.
खाल्ला दे.
तर बघा कसा मस्ती करतोय बघा, लय दमवतो. हे चप्पल तिकडं तोडती का माझी चप्पल? ठेव इथं, हे ठेव इथं. नवीन चप्पल आहे, खाईल तो सगळी.
शिंका आलेला.
सर्दी झाली का त्याला? तर बघा, आता फ्रेश वगैरे झाली, म्हणलं व्हिडिओ बनवू. तर बघा, मी तुम्हाला म्हणलेली ना दावील, तर म्हणजे काय काय सामान घेतलं ते मला टाईमच भेटला नाही. तर तुम्हाला आता दावते मी. चला, काय काय घेतलं आहे मी बघा. मी काय काय घेतलं आहे द्या ते दे का इकडं. तर बघा, मेकअपचा बॉक्स घेतला आहे, कमीमध्ये भेटला आहे. हे 200, हे 70, हे बघा, ही 30ला घेतल्या. छान वाटतात ना, वन पीसवर घेतली ती. आणि एक फ्रॉक घेतली ना, वन पीस आहे, त्याच्यावर ही घेतली, तर ती दिली शिवायला. तर बघा, नेकलेस घेतला आहे, 150लाच भेटला आहे कमीमध्ये आपल्याला. तर मी चेंबूरला गेलेली शॉपिंग करायला. तर बघा, हे बी 100ला घेतले, मस्त आहे का नाही कमीमध्ये? तर चप्पल बी मी घेतली बघा, 300पर्यंत भेटली मला. आणि हा नेकलेस मी ऑनलाईन मागवला, तुम्हाला तर दावलेलाच आहे मी पहिलाच. तर बघा, हा कमरपट्टा मी 150ला घेतला या. आणि ही एक अजून एक घेतलं आहे कानातलं. तर हे तिन्ही मिळून सोबत घेतलेलं, तर 30-30 रुपयाचं आहे. आणि हे बघा, 100 रुपयाला, छान आहे ना? आणि ह्या बांगड्या, तर ह्या बांगड्या आणि ह्या बांगड्या मग दावते बघा. म्हणजे हे 300 बोललेला मला, हे या तीन हे सट करून घेतलेला, बनवलेला. तर हा ना 300 बोललेला. ए अरे बाळा, बघा कसं मस्ती करते बघा कपड्याशी. तर हे ना 300 रुपयाला सड कर, म्हणजे 300 बोललेला, तर मी 250लाच घेतला. जरा बघितला असेलच तुम्ही माझा. तर बघूया, अजून मी ट्राय तर केला नाही आहे कसा दिसतो या. तर ब्लाऊज बघा, तर मी काय केलं आयडिया, एकदम सिम्पल आहे ब्लाऊज ना. तर मग मी काय म्हणलं, याला लेस लावावी. तर बघा, अर्धीच लेस लावली, अजून काही लावली नाही. बघा, लेस लावायला लागली बघा, कसं मस्त वाटायला लागले ना, म्हणजे म्हणजे छान वाटेल म्हणून. हे बघा, आणि ही पण लेस घेतली आहे. ही अजून अजून आणायच्यात लेस मला. तर बघा, ही एक घेतली आहे.
छान वाटते ना? ते हाताला आणि हाताला लावणार आहे आणि पाठीच्या बाजूला लावायचं म्हणते. तर आता चालू आहे याचं काम, म्हणलं करून घ्यावं कंप्लीट. कधी सांगते बघूया. बघा ना, तर मी पूर्ण घालून दावेल. पूर्ण तयार झाला ना की मग घालून दावेल तुम्हाला. मग सांगा मला कसा वाटतो आहे. कारण तर तारीखचं परत त्यांनी म्हणते ते पुढं ढकलायचा विचार केला आहे. काल मेसेज टाकलेला त्यांनी. तर बघू आता आज मानलेले तारीख सांगतो म्हणून. अजून तर त्यांनी काही आम्हाला मेसेज टाकलाच नाही आहे. तर वाट बघतोय आम्ही बी की कंची तारीख देतील. जर जास्त टाईम असेल तर मग आता तर जाणारच नाही, कारण की आता दिदीची बी दहावी आहे. तर म्हणजे दहावीच्या टायमाला कशी जायचं आपण तरी पोरांना सोडून. त्यामुळे मग मी पुढं विचार केला की पुढं मी स्वतः पुढं म्हणजे पुढची तारीख देणार आहे त्यांना की मी मला आता जमणार नाही करायला, कारण की दहावीचं मेन आहे बाबा. <coughs> त्यामुळे बघू आता कधी मेसेज येतो, तीच वाट बघतोय आम्ही पण. चला आता थोडा व्हिडिओ बनवूया, कारण की व्हिडिओ बनवायला भेटत नाही. क्लास जायला लागले तशी तर व्हिडिओ बनवते मस्तपैकी. आता चला, तर म्हणलं तर भाजीची कालवण बनवायचे, त्याची तयारी करते. मी बसली मंत्र बोलायला बघा, स्वामींचं तारक मंत्र. तर चला आता जेवणाची तयारी करूया आपण. हे कापून घेतली हा. तर सारखं बाहेर पळतोय आड बघा जरा नाला इकडे. तर ओरखते बरोबर. 9 वाजले, व्हिडिओ बनवत बसली. वाईज बी व्हिडिओ टाईम होत नाही. परत जळ, पण मी स्लो करायला लावलेलं, तू फास्ट करून गेली.
नाही.
ती जळण्यातच जाणार आहे ती. चला उरकते आता. तर या सर्वांनी जेवायला बघा मेथीची भाजी बनवली आहे. हे बघा, मेथीची भाजी आहे, मेथीचं कालवण बी आहे आणि भात फ्राय केला. माझ्या दिदीला लय आवडलेली म्हणून बनवलेली. काय गं?
बंद कर, परत कर.
बघा या सर्वांनी जेवायला. तर बघा भात फ्राय केला आहे आणि मेथीची भाजीचं कालवण केलं आहे. तर चिऊला काही आवडलं नाही वाटतं म्हणून तिनं तोंड लपवलंय. आवडलं नाही? चांगलं म्हणलंय. तर या सर्वांनी जेवायला.